विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी.
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एमपीएससीच्या विविध पदांसाठी एम एस सी आय टी बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस, आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.
हे अभियान पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावे. आज आपण यासाठी या ठिकाणी प्रतिज्ञा घेत आहोत. कृपया सर्वांनी हात पुढे घ्या. मी पृथ्वी आणि तिच्या नैसर्गिक पर्यावरणाचे
पृथ्वी आणि तिच्या नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन.
रक्षण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन. मी अशा सवयी अंगीकारणे ज्यामुळे संसाधनाची कमीत कमी नुकसान होईल.
मी अशा सवयी अंगीकारणे ज्यामुळे संसाधनाची कमीत कमी नुकसान होईल.
मी ज्याचा उपयोग केलेला आहे त्याचा पुन्हा उपयोग करेन.
मी ज्याचा उपयोग केलेला आहे त्याचा पुन्हा उपयोग करेन.
मी सिंगल यूज प्लास्टिक
मी सिंगल यूज प्लास्टिक सामग्रीचा उपयोग करणार नाही.
सामग्रीचा उपयोग करणार नाही. मी प्लास्टिकच्या पिशव्याऐवजी
मी प्लास्टिकच्या पिशव्याऐवजी कागदी पिशव्या आणि कपड्यांच्या पिशव्या वापरेन.
कागदी पिशव्या आणि कपड्यांच्या पिशव्या वापरेन. मी पर्यावरणाची स्वच्छता राखण्याचा प्रयत्न करेन.
मी पर्यावरणाची स्वच्छता राखण्याचा प्रयत्न करेन.
मी कमीत कमी कचरा करेन.
मी कमीत कमी कचरा करेन.
मी जास्तीत जास्त झाडे लावेन.
मी जास्तीत जास्त झाडे लावेन.
मी ऊर्जा आणि
मी
स्वप्न मोठं आहे, मग तयारीही तशीच हवी. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त योद्धा career academy Phaltan. Maharashtra police, Indian army, B S F, C R P F, C I S F, I T B P आणि विविध भरतीसाठी शंभर टक्के प्रशिक्षण, चोवीस तास अभ्यासिका, अनुभवी शिक्षक वृंद, चारशे मीटरचे सुसज्ज मैदान, दोन वेळा मैदानावर कठोर प्रशिक्षण, दर आठवड्याला डेमो टेस्ट. तुमचं यश आमचं ध्येय. योद्धा करिअर अकॅडमी. मर्यादित प्रवेश. आजच नाव नोंदणी करा.